नमस्कार, आपण पाहताय crime world गुन्हेगारी विश्व. आजकाल विवाह जुळवणे आणि वधू मिळवणे खूप कठीण झाले आहे. त्यातल्या त्यात शेतकरी कुटुंबातील तरुणांना तर वधू मिळणे अक्षरशः मुश्किल झाले आहे. मुलांच्या विवाहाची समस्या अधिक बिकट झाली आहे. विवाहासाठी वधू मिळत नसल्यामुळे अडचणीचा फायदा घेत प्रत्येक गावामध्ये लग्न जमवणारे एजंट निर्माण झाले आहेत. यातून लाखो रुपयांची फसवणूक होत आहे. बागलाण तालुक्यातील लखमापूर गावात असाच एक फसवणुकीचा प्रकार घडला. बागलाण या तालुक्यातील लखमापूर येथील वसंत माणिक पाचोरे याच्यासाठी त्याच्या नातेवाईकांच्या संपर्कातील व्यक्तीने नांदेड येथील वधूचे स्थळ सुचवले. नांदेडपासून जवळच राहणाऱ्या एका तरुणीचे वधू म्हणून फोटो त्याला पाठवण्यात आले. तिचे नाव लीना बालाजी मांदळे असे होते. ती मूळची नांदेडची असली तरी तिचे आधार कार्ड दिल्लीचे होते. हे लग्न एजंटमार्फत ठरवण्यात आले. या तरुणीशी विवाहाच्या बदल्यात वधू पक्षाला दोन लाख रुपये देण्याचे ठरले. त्यानुसार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक पुरुष व एक महिला वधूला सोबत घेऊन लखमापूरला आले. त्यानंतर वसंत व लीना या दोघांचा विवाह लावून देण्यात आला. दरम्यान वधू पक्षाने आम्हाला रजिस्टर पद्धतीने विवाह करायचे आहे असे सांगून वधूवरांना नाशिक येथे दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेऊन गेले. पंचवटीतील साई वैदिकमध्ये दोघांचा विवाह करण्याअगोदर वधू पक्षाने आणखी वाढीव पैशांची मागणी केली. दोन लाखात आधी ठरलेला विवाह अडीच लाखात पार पडला. विवाह झाल्यावर पाचोरे कुटुंब वधूला घेऊन लखमापूर येथे आले. चार दिवसांनी वधूने घरात सांगितले की आज मी स्वयंपाक करते. शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नववधू लीनाने झकास स्वयंपाक बनवला. मात्र स्वयंपाक बनवताना तिने बनवलेल्या जेवणामध्ये गुंगीचे औषध मिसळले. पाचोरे कुटुंबाने नववधूने चांगला स्वयंपाक केल्याचे कौतुक करत जेवणावर चांगलाच ताव मारला आणि सर्वजण रात्री झोपी गेले. विवाहासाठी वसंतचा भाऊ व त्याची वहिनी घरी आले होते. घरातील माणसे मात्र बाहेर गाढ झोपेत असल्याचे पाहून नववधू लीना हिने वसंतकडील दागिने तसेच वहिनीच्या कानातील दागिने, गळ्यातील मंगळसूत्र व घरातील रोख पन्नास हजार रुपये घेऊन पहाटेच घरातून पोबारा केला. सकाळी एक एक जण झोपेतून उठले त्यावेळी सर्वांचे डोके जड झाले होते. प्रत्येकाला अस्वस्थ वाटून चक्कर येत होती. त्यानंतर सर्वांच्या लक्षात आले की आपली नववधू लीना घरात नाही. तेव्हा त्यांनी तिचा शोध घेतला. ती घरात अथवा बाहेर कुठेच दिसून आली नाही. तेव्हा तिचा प्रताप त्यांच्या लक्षात येऊ लागला. अलीकडे असे प्रकार घडत असल्याने त्यांना माहीत होते, पण आपल्याबाबत असे घडेल याची त्यांना कल्पना देखील नव्हती. त्यांची नववधू पळून गेली होती. इतकेच नव्हे तर घरातील दागिने व पैसेही घेऊन पळून गेली होती. लग्न ठरवतानाही अडीच लाख तिला मिळाले होते. आर्थिक गंडा घालण्यासाठी लग्नाचा बहाणा केला गेला होता. प्रकृती अस्वास्थ्यामुळे सर्व परिवाराने दवाखान्यात जाऊन उपचार घेतला. त्यानंतर सटाणा पोलीस ठाण्यात जाऊन आपल्या समेत घडलेला फसवणुकीचा प्रकार कथन केला. सटा सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक यांनी लखमापूर येथे धाव घेऊन सर्व घटनांची माहिती घेतली. सटाणा पोलीस ठाण्यात नववधू लीना ब बालाजी मांदळे हिच्या विरोधात चौघा विरोधात फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला.
या टोळीचा शोध घ्यायला सुरुवात केली. दरम्यान लखमापूर येथील या लोकांची फसवणूक केल्यानंतर घोटी येथे दीड लाखात दुसरा विवाह करण्याच्या तयारीत असताना सटाणा पोलिसांनी नववधू लीनासह तिचा मामा व मावशी यांना शिताफीने अटक केली. सटाणा पोलिसांनी संबंधित विवाह जुळवून देणाऱ्या एजंटला विश्वासात घेतले. लीना मांदळे व तिच्या दोन सहकाऱ्यांनी घोट येथील एक विवाहाचे स्थळ शोधले. दीड लाखात सौदा ठरला असे एजंटने त्यांना सांगितले. बनाव करून तसा व्हिडिओ कॉल लीनाच्या मामा व मावशीला केला. संबंधित व्यक्तीने होकार देण्याची तयारी दर्शवली. पोलिसांनी सांगितले तसे एजंटने वागून लीना व तिचे मामा मावशी यांना पटवले. नवरदेवाचे हेच घर असल्याचे सांगून एक लाख साठ हजार रुपये देण्याचे ठरवून लीनाचा विवाह लावून देण्याचे निश्चित करण्यात आले आणि सटाणा पोलिसांनी सापळा लावला. शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नववधू लीना मांदळे, तिचा मामा आनंदा दळवी व मावशी काशीबाई वाघमारे हे विवाहासाठी घोटी येथे आले असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन गजाआड केले आणि या टोळीचा पर्दाफाश केला. अलीकडच्या काळात विवाह संबंधात फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत. विवाह जुळवताना काळजी घ्यावी, स्वतः सर्व गोष्टींची खात्री करावी. खोटे पत्ते व खोटी कागदपत्रे बनवून फसवणूक केली जात आहे, म्हणून लोकांनी सावधानता बाळगावी. अशाच नवनवीन आणि गुन्ह्यांच्या थरारक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंटही करा आणि व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कधीही आणि कुठेही घडू शकतो. गुन्हा कितीही काळोखात झाला तरी सत्याला समोर यावंच लागतं.